rashtrawadi काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मोठं विधान केलंय. काँग्रेसचे दिवंगत नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचं कौतुक ajit pawar यांनी केलं. टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत ajit pawar यांना शरद पवारांसोबतचे मतभेद आणि कौटुंबिक rajkaran याबद्दलही विचारण्यात आलं. शरद पवारांसोबतच्या मतभेदावर बोलताना ajit pawar म्हणाले की, मला कौटुंबिक मुद्द्यावर काही बोलायचं नाही, त्यावर काही बोलणार नाही. माझं पूर्ण लक्ष विधानसभा निवडणुकीवर हवं. ajit pawar यांनी म्हटलं की, मी अनेक मुख्यमंत्र्यांसोबत काम केलं, पण मला वाटतं दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले vilasrao deshmukh सर्वात चांगले मुख्यमंत्री होते. आपण आता युती आघाडी सरकारच्या काळात आहोत. राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवर एका पक्षाचं सरकार येण्याची शक्यता नाही. देशमुख यांनी आघाडी सरकार चालवण्याचं धोरण विकसित केलं होतं. महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अद्याप ठरलेला नाही. मुख्यमंत्रीपदाबाबत विचारलं असता ajit pawar म्हणाले की, मी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही. मुख्यमंत्र्यांचा निर्णय निवडणूक निकालानंतर महायुतीच्या आमदारांच्या बैठकीत होईल. लोकसभा निवडणुकीत rashtrawadi काँग्रेसची कामगिरी निराशाजनक अशी होती. 4 जागांपैकी त्यांना फक्त एकच जागा जिंकता आली. यावर ajit pawar म्हणाले की, लोकसभेनंतर परिस्थिती बदलली आहे. मतदार आता महायुतीला मतदान देतील. लोकांना जाणीव झाली की फक्त महायुतीच चांगलं करू शकते. लोकसभेवेळी आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा होता, पण आता परिस्थिती बदलली आहे. महायुतीची कामगिरी चांगली करण्यास मदत होईल.